शेतकरी बांधवांनो, सध्या C C I कापूस खरेदी आणि नाफेड अ, सोयाबीनसाठी चालू झालेला आहे आणि आपण सुद्धा बघतात की जर आपण C C I किंवा कापूस खरेदीवर गेला असाल तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपला कापूस हा एकरी पाच क्विंटल त्या ठिकाणी घेतला जातो आणि जी सोयाबीन आहे तर ती सुद्धा पाच क्विंटल त्या ठिकाणी घेतली जाते. म्हणजे इतकी पाच ते सहा क्विंटल घेतली जाते. म्हणजे इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे की जिथे शेतकरी एकरी दहा क्विंटल पंधरा क्विंटलचं उत्पादन त्याचा घामाचा कष्टाचा पूर्ण त्या ठिकाणी जीव लावून तो काम करतो आणि तिथे दहा पंधरा क्विंटलचं उत्पादन एकरी ॲव्हरेज घेतो. इतक्या निसर्गाला लढून सुद्धा तो चांगल्या प्रकारे काम करतो, तरीसुद्धा त्याला त्याच्या मालाचा भाव त्या ठिकाणी मिळत नाही. आणि इकडून तिकडून हे सरकार अशा प्रकारे C C I खरेदी किंवा हमीभावाने खरेदी चालू करतं, त्या ठिकाणी सोयाबीन असो किंवा कापूस असो. तर मग यामध्ये सरकारने विचार करायला पाहिजे, कारण विद्यापीठ सांगते की श- शेतकऱ्याला त्या ठिकाणी हेक्टरी पंचवीस क्विंटलचं कापूस ॲव्हरेज येऊ शकतं. मग या ठिकाणी सरकार कोणच्या आधारे हे कापूस खरेदी करते, सोयाबीन खरेदी करते? मग शेतकऱ्याचा जर अर्धा माल जर जात असेल मग अर्धा माल विकायचा कुठं? जर शेतकऱ्याला तुम्ही अशी कोंडी टाकत असाल तर मग शेतकऱ्याच्या बाजूने तुम्ही आहात हे कशासाठी म्हणतात? माझं सरकारला विनंती आहे की जे तुम्ही कापूस खरेदी चालू केलेली आहे तर ती कापूस खरेदी असो किंवा सोयाबीन खरेदी असो, तर ही त्याला चांगला हमीभाव मिळवून देण्यासाठी आपण शेतकऱ्यांनी बघितलं आहे की यावर्षी जे नुकसान झालेलं आहे तर यामुळे पुन्हा साईट चाललेली नाही ई पीक पाहणीची. तर यामध्ये बरेच शेतकरी असे राहिले की त्यांनी ई पीक पाहणी आज अद्याप केलेली नाही. मग अशा शेतकऱ्यांनी कापूस सोयाबीन जे आहे तर ती हमीभावाने कुठं खरेदी विक्री करायची? त्यासाठी माझं एकच विनंती आहे सरकारला की तुम्ही जे C C I खरेदी जे चालू केलेलं आहे हेक्टरी पंचवीस क्विंटलची कापूस आणि सोयाबीन त्या ठिकाणी घ्यावी आणि त्याचबरोबर जी आट आहे तर ती यावर्षी रद्द करावी सोयाबीन कापूस पीक पेरायची, जेणेकरून शेतकरी यामध्ये कोणताही वंचित राहणार नाही. धन्यवाद.